नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण विविध पुणे महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका, त्याचप्रमाणे जिल्हा भरती या संदर्भातले व्हिडिओ टाकलेले होते. आज आपण पाहतोय आघारकर संशोधन संस्था पुणे यांच्यामध्ये स्टोअर्स आणि खरेदी अधिकारी, वित्त आणि लेखा अधिकारी, स्टेनोग्राफर ग्रेड वन या पदांकरता जाहिरात निघालेली आहे. त्या संदर्भामध्ये आपण सर्व काही डिटेल्स माहिती पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, पहिले जे पद आहे ते स्टोअर्स अँड खरेदी अधिकारी, स्टोअर्स अँड परचेस ऑफिसर, एक जागा आहे. त्याच्याकरता वेतन जे आहे ते लेवल इलेव्हन नुसार सदुसष्ट हजार सातशे ते दोन लाख आठ हजार सातशे वेतन असेल. वित्त आणि लेखा अधिकारी, फायनान्स अँड अकाउंट ऑफिसर, एक जागा आहे. त्याच्याकरता सुद्धा लेवल इलेव्हन नुसार पे मॅट्रिक्स सदुसष्ट हजार सातशे ते दोन लाख आठ हजार सातशे. स्टेनोग्राफर ग्रेड वन याच्याकरता दोन वॅकन्सी आहेत. लेवल सिक्स नुसार पे मॅट्रिक्स तुमचा पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे हे तुमचं वेतन असेल. त्याच्यामध्ये क्वालिफिकेशन काय आहे बघा, आपण या पदाला इलिजिबल आहात का बघा. स्टोअर्स आणि खरेदी अधिकारी यांच्याकरता जी जाहिरात आहे त्याच्यामध्ये बघा, a post graduate degree from recognised university किंवा degree diploma in material management, logistic management किंवा इक्विव्हॅलेंट पाहिजे किंवा S A S qualified from any of the organised audit and account department of the central government. वित्त आणि लेखा अधिकारी यांच्यासाठी पण बघा पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री पाहिजे कॉमर्समध्ये किंवा फायनान्समध्ये. त्यानंतर सी ए किंवा C A, C M A or S A S qualified from organised audit and account department of central government. स्टेनोग्राफरसाठी पण बघा, तुम्ही कोणत्याही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या, पी एस यूच्या, स्टेट गव्हर्नमेंट, त्यानंतर recognised research institute, semi government किंवा स्टॅच्युटरी ऑटोनॉमस ऑर्गनायझेशनमध्ये स्टेनोग्राफर पदावरती असाल तर आपण या पदाला अप्लाय करू शकतो. याच्यामध्ये बघा, जे अर्ज करण्याची पद्धत आहे ती ऑफलाईन अर्ज करण्याची पद्धत आहे. नोकरीचं ठिकाण हे पुणे आहे आणि कमाल वयोमर्यादा ही छप्पन वर्ष राहील. अर्ज करण्याची तारीख जी आहे ती अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. अर्ज करण्याचा पत्ता जो आहे तो the director, Agharkar Research Institute, Gopal Ganesh Agharkar road, Pune चारशे अकरा झिरो झिरो अकरा.